वारली चित्रांनी नटली तासगाव आदिवासीवाडी, पोस्को महाराष्ट्र स्टीलचा सृजनशील उपक्रम. पोस्को महाराष्ट्र स्टीलने त्यांच्या सामाजिक उत्तरदायित्व उपक्रमांतर्गत पारंपरिक वारली चित्रकलेचा एक प्रेरणादायी आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध उपक्रम तासगाव आदिवासीवाडीत राबविला आहे. यामुळे गावातील सांस्कृतिक परंपरांचे रूप अधिक सजीव झाले आहे. या उपक्रमांतर्गत समाजमंदिर आणि आजूबाजूच्या 11 घरांच्या भिंती पारंपरिक वारली चित्रकलांनी सुशोभित करण्यात आल्या आहेत. आदिवासी जीवनशैली, निसर्गाशी असलेले नाते तसेच पारंपरिक सण उत्सवांचे सौंदर्य या कलांमधून सहज उलगडते. यासोबतच औषधी वनस्पतींच्या महत्त्वाची पुनरुजळणी करत पारिजातक, वेखंड, अश्वगंधा, तुळस, गवती चहा, कोरफड यासारख्या वनस्पतींची रोपे यावेळी देण्यात आली आहेत. वारली कला ही आदिवासी संस्कृतीच्या समृद्ध वारशाचे प्रतीक आहे आणि या उपक्रमाने तिच्या जतनासाठी एक नवा दृष्टिकोन देण्यात आला आहे. 10 मार्च 2025 रोजी या उपक्रमाचे उद्घाटन आदिवासी नृत्याने करण्यात आले. पोस्को महाराष्ट्र स्टीलचे व्यवस्थापकीय संचालक श्री ऊ सुक चोई, संचालक श्री जुई यून पार्क आणि इतर वरिष्ठ अधिकारी या सोहळ्याला उपस्थित होते. स्थानिक ग्रामस्थ, विद्यार्थी आणि महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत कंपनीच्या अधिकाऱ्यांनीही या कलेच्या अनुभवामध्ये सहभाग घेतला व आदिवासी संस्कृतीशी जवळीक साधली. गावकऱ्यांच्या भावना या उपक्रमात प्रकर्षाने जाणवल्या. या उपक्रमामुळे आमच्या घरांचे रूप पालटून गेले आहे. लुप्त होत चाललेल्या वारली कलेच्या संवर्धनासाठी घेतलेल्या या पुढाकारामुळे मुलांना प्रेरणा मिळेल आणि त्यांना आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग गवसेल, असे त्यांनी यावेळी सांगितले. पोस्को महाराष्ट्र स्टीलने राबविलेल्या या उपक्रमाने गावाचा चेहरा मोहरा बदलला आहे. वारली कलेच्या जतनाचा आणि संवर्धनाचा एक आदर्श घालून यावेळी देण्यात आला आहे. ग्रामीण संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेल्या या कलेचा वारसा जपण्यासाठी उचललेले हे पाऊल निश्चितच प्रेरणादायी असे आहे. कंपनीने शिक्षण, आरोग्य, पर्यावरण संरक्षण आणि स्थानिक संस्कृती संवर्धनासाठी आपल्या सामाजिक जबाबदारीचा मोठा हिस्सा या निमित्ताने उचलला आहे. वारली चित्रकलेसारख्या उपक्रमाद्वारे समाजाला प्रेरणा देणे आणि त्यांना एकत्र आणणे हेच आमचे उद्दिष्ट असल्याचे यावेळी ठामपणे सांगण्यात आले आहे.